श्रावण महिन्यात अनेक उपवास केले जातात, कारण हा महिना भगवान शंकराला समर्पित असतो. या महिन्यात उपवास केल्याने भगवान शंकराची कृपा प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. श्रावण महिन्यातील महत्त्वाचे उपवास. श्रावण सोमवार व्रत हा श्रावण महिन्यातील सर्वात महत्त्वाचा उपवास आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी भगवान शंकराची पूजा केली जाते आणि उपवास ठेवला जातो. अविवाहित मुली चांगल्या पतीसाठी हा उपवास करतात, तर विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनातील हा उपवास करतात. व्रताची पद्धत. सकाळी लवकर उठून स्नान करावे. भगवान शंकराचे ध्यान करून उपवासाचा संकल्प करावा. शिवलिंगावर गंगाजल, दूध, मध, दही, तूप, बेलपत्र, धतुरा, फूल इत्यादी अर्पण करून रुद्राभिषेक करावा. ओम नमः शिवाय आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. श्रावण सोमवार व्रताची कथा वाचावी. संध्याकाळी पूजा आणि आरती करून उपवास सोडावा. उपवासादरम्यान सात्विक आहार घेतला जातो. यामध्ये खि फळे, साबुदाणा खिचडी, शेंगदाणे, बटाटा रताळे, राजगिरा, शिंगाड्याचे पीठ, दूध इत्यादी, दही समावेश असतो. कांदा, लसूण, मांसाहार आणि सामान्य मीठ वर्ज्य मानले जाते. सोळा सोमवार व्रत. काही भक्त श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारपासून सलग सलग सोळा सोमवारचा उपवास सुरू करतात. हे व्रत इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी, विशेषतः चांगल्या जीवनसाथीसाठी केले जाते. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौर गौर व्रत केले जाते. हे व्रत विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी कुटुंबासाठी करतात. या दिवशी देवी पार्वतीची पूजा केली जाते. प्रदोष व्रत. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत केले जाते. श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रदोष व्रताला विशेष महत्त्व असते, कारण हे व्रत भगवान शंकराला समर्पित आहे. नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमीचा सण साजरा केला जातो. या दिवशी नागांची पूजा केली जाते आणि काही लोक उपवास देखील करतात. उपवासाचे नियम. श्रावण महिन्यात सात्विक जीवनशैलीचे पालन करावे. मांसाहार, कांदा, लसूण आणि दारूचे सेवन टाळावे. शक्य असल्यास दूध आणि दुग्धजन्य पदार्थ काही ठिकाणी टाळावेत. नकारात्मक विचार आणि कृतींपासून दूर राहावे. ब्रह्मचर्याचे पालन करावे. शक्य असल्यास मंदिरात जाऊन भगवान शंकराचे दर्शन घ्यावे. माझी ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या.